नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका व्यक्तिमत्वाविषयी जाणून घेणार आहोत ज्याने बिहार राज्यामध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. नुसतं बिहार राज्यातच नाही तर देशभरात त्यांचे चाहते आहे. व्यक्तिमत्व अत्यंत अतरंगी आहे, परंतु इमोशनली तेवढंच आहे. कोणी जरी त्यांना एकदा भेटलं तर त्यांच्या असणाऱ्या शैलीमध्ये, स्वॅगमध्ये कोणी हरवून जाईल असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांचं नाव आहे Tej pratap yadav. माजी मुख्यमंत्री आणि देशाचे मोठे नेते लालू प्रसाद यादव यांचे ज्येष्ठ पुत्र Tej pratap yadav. Tej pratap yadav हे नाव सध्या बिहारमध्ये खूप जोरात गाजतंय. नुसतं बिहारमध्येच नाही तर देशात देखील Tej pratap yadav हे नाव गाजतंय. आरजेडीने Lalu प्रसाद यादव यांनी Tej pratap yadav यांना 6 वर्षासाठी कुटुंबातून आणि पक्षातून हाकलून दिलं, हकालपट्टी केली सरळ सरळ. परंतु व्यक्ती खचला नाही, स्वतःचा पक्ष स्थापन केला जनशक्ती जनता दल नावाचा आणि 44 कॅन्डिडेट्स उभा केले स्वतःला पकडून. स्वतः देखील बिहारच्या महुआ क्षेत्रामधून उभा आहे. 14 तारखेला निकाल येणार आहे आणि बरेच जण असे म्हणतात की Tej pratap yadav 100% निवडून येणार. पहिल्यांदा 2015 मध्ये निवडणूक लढवली होती येथूनच महुआमधून आणि निवडून देखील आले होते आरजेडीच्या तिकिटावर. त्यानंतर 2020 साली परत एकदा आमदार झाला. त्याच काळात आरजेडीच्या कोट्यातून मंत्री देखील झाले होते, पर्यावरण मंत्री होते आणि आता तिसऱ्यांदा आमदारकीच्या रेसमध्ये उभा आहे आणि ते म्हणजे परत एकदा महुआमधून. Tej pratap yadav यांनी स्वतःची पक्ष स्थापन केला जनशक्ती जनता दल. Tej pratap yadav यांची आरजेडी मधून हकालपट्टी झाल्यानंतर स्वतःचा पक्ष स्थापन केला, खचला नाही व्यक्ती, जनशक्ती जनता दल नावाने, ज्याचं चिन्ह आहे ब्लॅक बोर्ड, ते घेऊन मैदानात उभा राहिला. वेगवेगळे इंटरव्ह्यू जर तुम्ही बघितले तर Tej pratap yadav यांची जीवनशैली तुमच्या लक्षात. महादेवाचा भक्त, अत्यंत धार्मिक असणारा व्यक्तिमत्व, एक वेगळा स्वॅग घेऊन जगणारा व्यक्तिमत्व. स्वतःचं युट्यूब चॅनल देखील होतं, काही वर्ष चालवलं, ब्लॉगिंग व्हिडिओ बनवायचं काम चालायचं. असे वेगवेगळे पैलू तेज प्रताप यादवचे होते. एक राजकारणी म्हणून अत्यंत चांगला आणि साधा सरळ वाटणारा व्यक्तिमत्व आहे. तेजस्वी यादवच्या बिलकुल उलट असं व्यक्तिमत्व आहे Tej pratap yadav. आरजेडी आणि लालू प्रसाद यादव यांनी Tej pratap yadav यांना पक्षातून आणि कुटुंबातून हकालपट्टी करण्याचं मुख्य कारण म्हणजे काही दिवसापूर्वी Tej pratap yadav यांनी ट्विटरद्वारे एक पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये एक व्यक्ती होती, एक महिला होती, ती म्हणजे अनुष्का यादव. त्या अनुष्का यादव सोबत स्वतःचे फोटो शेअर केले आणि म्हटले मागील काही वर्षांपासून आम्ही दोघं रिलेशनशिपमध्ये आहोत. त्यामुळे लालू प्रसाद यादव यांनी कुटुंबातून पक्षातून Tej pratap yadav यांची हकालपट्टी केली. त्यानंतर तेज प्रताप यादवचं स्पष्टीकरण आलं की माझं अकाउंट हॅक केलं होतं, परंतु आता याचा काही फायदा होणार नव्हता. Tej pratap yadav हे पक्षातून निघून गेले. 2018 साली ऐश्वर्या राय सोबत Tej pratap yadav यांचं लग्न झालं होतं.
ते लग्न 6 महिन्यातच मोडलं. त्याचं कारणही कुठेतरी अनुष्का यादव होती का असं बोललं जात आहे. ही झाली पर्सनल लाईफ. परंतु Tej pratap yadav यांनी बिहारच्या इलेक्शनमध्ये एक वेगळा स्वॅग आणला. हेलिकॉप्टरने फिरणं, बीजेपीच्या नेत्यांसोबत भेटीगाठी, रवी किशन सोबत एअरपोर्टवर भेट झाली. काही दिवसांपूर्वी माझ्या जीवाला धोका आहे असं जेव्हा Tej pratap yadav म्हटला, त्यानंतर गृह मंत्रालयाने Y+ security Tej Pratap यादवला दिली. जर बिहार इलेक्शन मध्ये 14 तारखेला जो निकाल येणार आहे, कारण Bihar election कंप्लीट झालं, मतदान पूर्ण झालं आणि 14 तारखेला त्याचा रिझल्ट येणार आहे 14 नोव्हेंबरला. जर यामध्ये Tej pratap yadav यांच्या पक्षाने जर 1-2 सीट आणल्या, स्वतःची सीट यायची चान्सेस खूप जास्त आहेत, अजून जर एखाद दोन सीट आणल्या तर खूप मोठा फरक आणि खूप मोठा परिणाम बिहार इलेक्शन मध्ये होणार आहे. सरकार स्थापनेला कुठेतरी एनडीए ला गरज पडली तर Tej pratap yadav एनडीए सोबत म्हणजे बीजेपी नितीश कुमार सोबत जातील का, असा देखील प्रश्न उपस्थित राहतो. महागठबंधनला कुठेतरी गरज पडली तर Tej pratap yadav महागठबंधन म्हणजे स्वतःच्या वडिलांच्या पक्षाबरोबर आरजेडी सोबत जातील का, ते देखील पाहणं महत्वाचं आहे. परंतु Tej pratap yadav हे एक अत्यंत स्वॅगवाले व्यक्तिमत्व आहे, एक अनफिल्टर व्यक्तिमत्व आहे, एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. मित्रांनो, तुम्ही जर सोशल मीडियावर युट्यूबवर जर छोट्या छोट्या रील्स बघितल्या तेज प्रताप यादवच्या तर तुमच्या लक्षात येईल Tej pratap yadav काय व्यक्तिमत्व आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बहुजनांचा मीडिया आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांमध्ये स्प्रेड करा. भेटूयात ना या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.